मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांचं सरकार, उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस, त्याचप्रमाणे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या सरकारच्या माध्यमातून या योजनांचा लाभ सर्व बांधकाम कारागिरांपर्यंत पोहोचवण्याचं काम या ठिकाणी केलं जात आहे. आणि या भागामध्ये ज्यांनी हे काम पोहोचवण्यासाठी अविरत असे श्रम घेतले, अशा जिल्हा परिषदेच्या गटनेत्या, त्याचप्रमाणे भारतीय जनता पार्टीच्या ज्येष्ठ नेत्या आदरणीय आशाताई बुचके या ठिकाणी उपस्थित राहिलेल्या आहेत. सर्वांनी एकदा त्यांचं टाळ्यांच्या गजरामध्ये स्वागत करायचं. त्याचप्रमाणे भारतीय जनता पार्टीचे जुन्नर तालुक्याचे अध्यक्ष आदरणीय संतोष नाना खैरे यांचं देखील या ठिकाणी आगमन झालेलं आहे. त्यांचं देखील आपण सर्वांनी टाळ्यांच्या गजरामध्ये स्वागत करायचं आहे. भारतीय जनता पार्टीचे ज्येष्ठ नेते, माजी पंचायत समिती सदस्य सन्माननीय दिलीपजी गांजाळे साहेब यांचं देखील या ठिकाणी आगमन झालेलं आहे. त्याचप्रमाणे भारतीय जनता पार्टीचे पुणे जिल्ह्याचे सरचिटणीस आदरणीय आशिषजी माळवतकर यांचं देखील या ठिकाणी आगमन झालेलं आहे. आपलं महाराष्ट्र शासन, त्याचप्रमाणे आपलं केंद्र सरकार सर्वसामान्यांपर्यंत ज्या काही सुविधा पोहोचवण्याचं काम करत आहे, त्यामध्ये ही एक मुख्य योजना आहे. म्हणजे आपल्याला माहिती असेल की या योजनेची जी मुख्य वैशिष्ट्य आहे, या योजनेच्या माध्यमातून तुमचे चार प्रकारचे फायदे या ठिकाणी दिलेले आहेत. एक तुमचा सामाजिक फायदा आहे, एक शैक्षणिक फायदा आहे, एक आर्थिक फायदा आहे आणि एक आरोग्यविषयक फायदा आहे. तर हे चारही फायदे तुम्हाला एका योजनेच्या माध्यमातून या ठिकाणी मिळणार. यांच्याच नावाने एक खोडद रोडला आशा फाउंडेशन नावाने एक संस्था आहे, हायस्पीड मोबाईल सेंटर म्हणून एक संस्था आहे, कॉम्प्युटर इन्स्टिट्यूट. या ठिकाणी जाऊन आपण आपलं नोंदणी त्या निमित्ताने करायची. तर आता या ठिकाणी जेवढे पण उपस्थित बंधू भगिनी वतीने केंद्र या एकदा नोंदणीकृत झाल्यानंतर आपल्याला मिळणार आहे. आपला विद्यार्थी जर PhD करत असेल, उच्च शिक्षणाकडे पुढे जात असेल, तर सरकारच्या माध्यमातून त्याला बड्या मोठ्या प्रमाणात शिष्यवृत्ती आणि अनुदान दिलं जातं. आपल्या कुटुंबातला सदस्य अपघाताने त्याला जर अपंगत्व आलं तर त्याला अपंगत्वाचे जे लाभ आहेत ते लाभ त्याला त्या ठिकाणी दिले जातात. ज्या पद्धतीने आपण योजनांचा लाभ घेतोय त्या पद्धतीने आपला आवाज येत नाही.
या सर्व योजना आपल्या कल्याणासाठी, आपण सुद्धा सन्मानाने उद्या कॉलर टाट करून जगलं पाहिजे यासाठी या योजना आहेत. मंडळी, आर्थिक याच्यामध्ये आपल्याला जनधन खातं उघडलं. आपलं सर्व जनधन खातं किती लोकांचं आहे? जनधन खातं, <coughs> जनधन खातं, जनधन खातं. मंडळी, जनधन खात्यासाठी आपल्याला आपल्या बँकेमध्ये आधार कार्ड, पॅन कार्ड घेऊन जायचंय. आपल्याला तिथे 1 रुपया सुद्धा डिपॉझिट करावं लागत नाही. या व्यतिरिक्त बँक आपल्याला चेकबुक आणि बँकेच्या मार्फत इतर दिल्या जाणाऱ्या ज्या सुविधा आहेत त्या मोफत स्वरूपात देते. दुसरी गोष्ट, ओव्हरड्राफ्ट. ओव्हरड्राफ्ट म्हणजे आपल्या खात्यावर पैसे नाही, परंतु आपल्याला अतिशय तीव्रतेची पैशाची चणचण भासलेली आहे, अडचण आहे. जोरात एकदा, हे कुणामुळे आहे? आवाजच येत नाही तुमचा. हे कुणामुळे आहे? आणि पर्यंत पोहोचतायत, आपल्याला त्या योजना सांगण्याचा प्रयत्न करतायत. आता परवा आपल्या शासनाच्या वतीने जे ग्रामीण कारागीर आहेत, 12 बलुते आहेत, यांच्यासाठी ज्या योजना आणल्या, त्यांना त्यांचं साहित्य घेण्यासाठीचं अर्थसहाय्य, त्यांना वेगवेगळ्या पद्धतीचे काही वस्तू बनवायच्या, कोणी सुतार असेल, कोणी कुंभार असेल, कोणी नाभिक असेल, कोणी लोहार असेल, या सर्व बलुतेदारांना देखील विश्वकर्मा योजनेच्या माध्यमातून आदरणीय पंतप्रधान मोदींनी हे सर्व देण्याचं काम केलेलं आहे. आणि हे सर्व होत असताना हा जो समाज आहे हा समाज एका चांगल्या पद्धतीने उभा राहायला पाहिजे. आता जी आपली अटल आवास योजना आहे, या अटल आवास योजनेमध्ये किती जणांचं रजिस्ट्रेशन झालंय? आपण जर या इतर बांधकाम कामगार आणि महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम याच्यामध्ये जर आपण नोंदणी केली असेल तर आपल्याला आवास योजनेचा देखील फायदा घेता येतो. तर आपण आपल्या पोर्टलला रजिस्ट्रेशन केल्यानंतर मी आज आपल्याला या ठिकाणी जेवढे काही फायदे आहेत हे फायदे सांगण्याचा या ठिकाणी प्रयत्न केलेला आहे. आणि हा सर्व प्रयत्न यासाठी आहे, बंधू आणि भगिनींनो, आपल्याला येणारे जे शासन आहे हे शासन आपल्या कल्याणकारी शासन आहे. आपल्याला विविध योजना, आपल्याला आनंदाचा शिधा, आनंदाचा शिधा ऐकला ना सगळ्यांनी? किती जणांना मिळतो आनंदाचा शिधा? कार्यक्रमाच्या निमित्तानं नारायणगाव नगरीचे प्रथम लोकनियुक्त सरपंच आदरणीय बाबू पाटे, वारवाडी ग्रामपंचायतचे सरपंच आदरणीय राजेंद्रजी मेहर साहेब, मुक्ताई देवस्थान ट्रस्टचे सन्माननीय सचिव विकास नाना तोडकरी या मान्यवरांचं या ठिकाणी आगमन झालेलं आहे. विनंती आहे सर्वांना एकदा टाळ्यांच्या गजरामध्ये स्वागत करायचं आहे. सर्वांनी एकदा जोरदार टाळ्या वाजवायच्या, जोरात जोरात.
म्हणजे मी तुम्हाला टाळ्या यासाठी वाजवायला सांगितलं की तुम्हाला आता या ठिकाणी जे मार्गदर्शन होणार आहे त्यासाठीचा उत्साह तुमच्यामध्ये पाहिजे आणि तो उत्साह निश्चितपणे टाळ्या वाजवल्यानंतर तुमचं रक्ताभिसरण वाढणार आहे आणि तो उत्साह तुम्हाला प्राप्त होणार आहे. तर मंडळी, आपल्याला या योजना ज्या कल्याणकारी योजना आहे ज्या शासनाच्या माध्यमातून या ठिकाणी पुरवल्या जातात, परवा देखील नारायणगाव ग्रामपंचायतच्या माध्यमातून विश्वकर्मा योजनेचं अवलोकन केलं गेलं. ती योजनेसंदर्भातली माहिती, त्या योजनेसंदर्भातल्या नोंदणी नारायणगाव ग्रामपंचायत, वारवाडी ग्रामपंचायत असेल, सर्व ग्रामपंचायतला त्या काम दिलेलं आहे. आपल्यापैकी जे देखील कारागीर असतील किंवा जे आपले शेजारी पाजारी असतील, जे स्वतःचा व्यवसाय करतात, कोणी मडकी बनवतोय, कोणी सुतारकाम करतंय, कोणी लोहार काम करतंय, कोणी नाभिक आहे, कोणी टेलरिंग करतंय, या सर्वांना आपण सांगायचंय की अशा या कल्याणकारी योजना आहे, ते या योजनांचा आपण सर्वांनी या ठिकाणी लाभ घ्यायचा आहे. आपण सर्वजण उपस्थित राहिला त्याबद्दल भारतीय जनता पार्टी जुन्नर तालुक्याच्या वतीने या ठिकाणी आपल्या सर्वांचं या ठिकाणी सहर्ष स्वागत करतो. आणि यानंतर मी विनंती करतो आशिष भाऊ माळुंदकर, जिल्हा सरचिटणीस भारतीय जनता पार्टी यांना विनंती राहील की आपण या ठिकाणी मनोगत व्यक्त करावं.
सबका साथ सबका विकास आजच्या ह्या व्यासपीठावर ज्यांच्या माध्यमातून आपल्यापर्यंत आज हे 5000 रुपयाचं किट आपल्याला या ठिकाणी मिळणार आहे की ज्याच्यामध्ये संसार उपयोगी साहित्य आहे, ज्यांनी यासाठी प्रयत्न केले त्या आपल्या सर्वांच्या नेत्या, जिल्हा परिषदच्या सदस्या, आमच्या सर्वांच्या मार्गदर्शिका सौ आशाताई बुचके, आज ज्यांच्या माध्यमातून या ठिकाणी हा कार्यक्रम होतोय ते या विभागाचे आलेले, पुण्यावरून आलेले अधिकारी, खरं तर त्यांचं नाव माझ्यापर्यंत अजून आलं नाही. त्यानंतर तालुक्याचे तालुका अध्यक्ष आदरणीय संतोष नाना खैरे, नारायणगावचे लोकनियुक्त सरपंच आदरणीय भाऊ पाटे, वारवडचे सरपंच राजूभाऊ मेहर, आमचे मार्गदर्शक दिलीपजी गांजाळे, विकास नाना तोडकरी, शरद भाऊ दरेकर, अक्षय खैरे, अमित आवटी उपस्थित. खरं प्रयत्न जे करतायत ते दिलीप भगत सर आणि आपण सर्वजण. शरद भाऊंनी आपल्या भाषणात खूप काही ठिकाणी सांगितलं की ज्या ज्या आज हा जो कार्यक्रम होतोय हा ह्या देशाचे पंतप्रधान आदरणीय नरेंद्र मोदी साहेब यांच्या माध्यमातून आणि महाराष्ट्र शासन, परंतु हा विचार होत असताना आशाताईंच्या मनातली ही संकल्पना की आतापर्यंत मी सरांनी मला सकाळी सांगितलं की 3500 बांधकाम कामगारांना आतापर्यंत आपण या ठिकाणी साहित्य पुरवण्याचं काम या ठिकाणी केलं.
आणि आज हे होत असताना आज या ठिकाणी प्रत्येकाला 5000 रुपयाची भांडी आज या ठिकाणी मिळणार आहेत. मला वाटतं जवळजवळ 1000 जणांचं टार्गेट आपण या पहिल्या टर्ममध्ये आपण करतोय. साधारण 2,500 ते 3,500 जणांना आपल्याला हा सेट वाटायचा आहे. आणि आज मला वाटतं सर पहिला 1000चा टप्पा आहे ना आपला, 1000चा टप्पा आणि शेवट 7,500 लोकांना आपल्याला ह्या गोष्टीचं वाटप करायचं आहे. आपल्या दृष्टीने वाटतं की हे समोर पाहिल्यानंतर मी खरं तर क्वालिटी पाहिली होता या भांड्यांची, अतिशय उत्कृष्ट अशी क्वालिटी असणारी ही सगळी भांडी हे आपल्यापर्यंत पोहोचण्याचं एकच साधन. शरद पवारांनी सांगितलं की आगामी 5 वर्ष तुम्ही जी समोर जी बसली आहेत ती सर्वजण एक मिडल क्लास, त्याच्यापेक्षा मजुरी करून करणारी माणसं आहेत, कोणीतरी कामगार करणारी माणसं आहेत. परंतु मोदी सरकारने सगळ्यात महत्त्वाचं धोरण काय ऐकलं असेल तर पुढचे 5 वर्ष सुद्धा तुम्हाला रेशनिंग मोफत मिळणार आहे. हे लक्षात घ्या की ज्या रेशनिंगची आज प्रत्येक माणसाला, प्रत्येकाला आज मला वाटतं माणशी 3 किलो तांदूळ, 2 किलो गहू आणि शिधा, म्हणजे आज ही ह्या वर्षीच नाही तर पुढची 2029 पर्यंत हे तुम्हाला मोफत मिळणार आहे. आणि हे फक्त मोदी सरकारच करू शकतं आणि त्याच्यासाठी टाळ्या वाजवा. सामायिक काळी 5 वर्ष थोडं भूतकाळात जर आपण गेलं तर आपल्याला जाणवल की लोक असं सांगतात की 72च्या दुष्काळामध्ये कोणाला किती आठवलं माहीत नाही, परंतु लोक रोजंदाराने कामावर होतात, त्यांना लाल गहू त्या ठिकाणी खायला मिळत होता. पण आज देश सगळ्या बाबतीत स्वयंपूर्ण आज ठिकाणी आज खऱ्या अर्थाने झाला आहे. आज आशाताईच्या माध्यमातून हा कार्यक्रम होतोय. त्यांनी गेले 8 दिवस या कार्यक्रमाची त्यांचा विषय चालला होता की हे आपल्यापर्यंत वाटप झालं पाहिजे, सर्वसामान्यपर्यंत गेलं पाहिजे. आणि शरद पवारांनी सांगितले की ज्या ज्या काही योजना आहेत त्या योजना समजून घ्या. प्रत्येकाला तुमच्या घरात ज्याची ज्याची बांधकाम कामगार नोंदणी झाली, 5वीपर्यंत मुलगा असेल तर त्याला वर्षाला 2,500 रुपये मिळतात, 5वी ते 8वीपर्यंत मुलगा गेला त्याला वर्षाला, 5वी ते 10वीपर्यंतच्या मुलाला वर्षाला 5,000 रुपये मिळतात, त्याच्या पुढे वर्षाला 15,000 रुपये मिळतात. हे सगळे फायदे समजून घ्या. तुमच्यातल्यापैकी जर ह्या बांधकाम नोंदणी आणि दुर्दैवाने कोणाचा नैसर्गिक मृत्यू हो, अपघाती मृत्यू हो, अगर कुठलाही मृत्यू हो, त्या व्यक्तीला 2 लाख रुपये त्याच्या कुटुंबाला त्या ठिकाणी मिळतात. तुम्ही समजून घ्या. ही योजना तुम्ही फक्त बांधकाम कामगार नोंदणी या ठिकाणी केलेली आहे, परंतु त्याचे फायदे तुम्ही समजून घेतलेत का? तुमच्या घरात जर 5वीपर्यंतची मुलं असेल तर त्या 5वीपर्यंतच्या मुलाला दरवर्षी 2,500 रुपये तुम्हाला मिळत आहेत. 5वी ते 10वीपर्यंतच्या मुलाला दरवर्षी 5,000 रुपये त्याला या ठिकाणी शिक्षणासाठी मिळणार आहे आणि 10वीच्या पुढे उच्च शिक्षणासाठी दरवर्षी त्याला 15,000 रुपये मिळणार आहे. याची देखील माहिती तुम्ही या ठिकाणी घ्या. मी मगाशी सांगितलं की तुमच्यापैकी कोणी जर असा असेल की ज्याच्या घरात तुमची कामगार या ठिकाणी नोंदणी झालेली आहे, परंतु कोणाला अपघाती मृत्यू, नैसर्गिक मृत्यू, म्हणजे फक्त अपघाती मृत्यू झाला तर तुम्हाला विम्याचं कवच आहे का? अजिबात नाही. एखादा नैसर्गिक मृत्यू जरी झाला तरी त्याला 2 लाख रुपये त्याच्या वारसांना मिळणार आहे. दुर्दैवाने याच्यामध्ये एखाद्या पत्नीचा नवरा जर याच्यात निघून गेला तर त्या पत्नीला दर महिन्याला 15,000 रुपये असे 2 वर्ष तुम्हाला लाभ मिळणार आहे. हे लाभ तुम्ही समजून घ्या खऱ्या अर्थाने. म्हणजे आपल्याला माहीत नसतं की आपल्याला वाटतं फक्त मला भांडी मिळाली, मला किट मिळालं, एवढाच विषय नाही आहे. या विषयाच्या खोलात जा आणि त्याचं रजिस्ट्रेशन करण्यासाठी या ठिकाणी पांडे सर आहे. पांडे सरांनी पत्ता सांगितला की आशा फाउंडेशन की जे आम्ही आशाताईंच्या नावाने चालू केलं आणि आशा फाउंडेशनच्या वतीने आपली या ठिकाणी नावनोंदणी होतीये. ही नावनोंदणी फक्त या भांड्यापुरती मर्यादित ठेवू नका. ही नावनोंदणी फक्त तुम्हाला बांधकाम किट मिळालं याच्यापुरती मर्यादित ठेवू नका. ह्या नोंदणीचा तुम्ही सर्वतोपरी फायदा घ्या असं मी या ठिकाणी तुम्हाला आव्हान करतो. आणि पुन्हा एकदा मी सांगितलं की सबका साथ सबका विकास हे फक्त आणि फक्त भारतीय जनता पार्टीच करू शकतं, बाकी हे कोणालाही आजपर्यंत शक्य झालं नाही. 17 वर्षाचा काळ आणि 10 वर्षाचा भारतीय जनता पार्टीचा काळ याच्यात ते शक्य होऊ शकतं. पुन्हा एकदा मी आपल्याला या ठिकाणी आपण सर्वजण उपस्थित झाला, आपल्याला सर्वांचं काही जणांना थोडासा वेळ उशीर होणार आहे, थोडं वाट पाहा की आता आपण या ठिकाणी प्राथमिक तत्वावर किट वाटणार आहे, प्रत्येकाला किट मिळणार आहे याची सर्वांनी करा. थोडंफार लेट इकडे तिकडे होईल, थोडा वेळ लागेल, परंतु थांबण्याचा थोडीशी त्या ठिकाणी आपण थोडासा प्रयत्न या ठिकाणी करा असे मी तुम्हाला या ठिकाणी मनापासून आवाहन करतो आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय श्रीराम.
त्याचप्रमाणे ज्या चॅनलच्या माध्यमातून या योजना आपल्यापर्यंत येतात म्हणजे जिल्हा परिषद, पंचायत समिती आणि ग्रामपंचायत. तर पंचायत समितीचे डेप्युटी BDO सन्माननीय पवार साहेब ज्यांच्याकडे महिला बालकल्याण CDPO हे खातं आहे, त्यांचं देखील एकदा सर्वांनी टाळ्या वाजवून स्वागत करायचं आहे. साहेबांना विनंती राहील की आपण आपलं मनोगत या ठिकाणी व्यक्त करायचं.
ताईंच्या माध्यमातून हा कार्यक्रम होत असताना मी आणि ताई गेले महिनाभरापासून आमच्या महिला व बालकल्याण विभागाच्या योजना सर्वसामान्यापर्यंत पोहोचवण्यासाठी अतिशय धडाडीनं हे करतोय. जवळपास तुम्हाला मला एक महत्त्वाची योजना इथं सांगायची आहे. इथं जेवढे उपस्थित आहेत त्यापैकी निम्म्या महिला वर्ग आहेत, याचा मला आनंद आहे. कारण का ही योजना आहे ती मूळतः महिला आणि बालकल्याण या महिला आणि बालकांचीच योजना आहे. कोरोना कालावधीमध्ये अनेक महिला विधवा झाल्या कोरोनामुळे. त्यावेळेस शासनानं CSR फंडातून एक बाल संगोपन योजना सुरू केली होती, जी की महिन्याला 1150 रुपये एवढ्या रक्कम त्या बालकाला दिली जात होती. शासनानं ही योजना अतिशय चांगली आहे असं समजून पुन्हा ती योजना मॉडिफाय केली आणि 2250 रुपये दुप्पट वाढ करून ते 2250 रुपये दरमहा म्हणजे त्या बालकाला एका वर्षाला सुमारे 27,000 रुपये एवढी मोठी डीबीटीची योजना महाराष्ट्र शासनाची किंवा केंद्र सरकारची डीबीटीची सर्वात मोठी योजना ही महिला आणि बालकांसाठी ही योजना आहे. तर ह्या योजनेच्या संदर्भात अतिशय छोटे कागदपत्र खूप कमी आहेत, त्यानंतर कुठलाही त्रास नाही. एकदा दोनदा ऑफिसला, त्यानंतर या आमच्याकडे आल्यानंतर आम्ही तुम्हाला सर्वतोपरी मदत करू. महिलां एकल पालक म्हणजे कुठलंही आई किंवा वडील किंवा दोन्हीही पालक गमावलेल्या बालकांसाठी, बालक याची व्याख्या अशी आहे की 18 वर्षापर्यंत कुठलंही मूल, मुलगा मुलगी कोणते असेल तर यासाठी ही योजना आहे. यामध्ये केवळ केवळ 6 डॉक्युमेंट आहेत, आधार कार्ड, उत्पन्नाचा दाखला आणि मृत्यू प्रमाणपत्र. या व्यतिरिक्त खूप काही जमा करावं लागतं असं काही नाहीये. तर मी सर्वांना विनंती करतो ही योजना सर्वांपर्यंत पोहोचावी. आम्ही तर खूप प्रयत्न करतोय, आमच्या परीनं काही राहिले असतील तर मी या ठिकाणी सर्व महिला आणि याबरोबर दुसरे नागरिक आले त्या सर्वांना विनंती करतो की महिला व पंचायत समितीत महिला व बालकल्याण विभागामार्फत ही योजना चालवली जाते आहे. या योजनेसंदर्भात काही अडचणी असतील तर पंचायत समिती विभागात माझ्याशी समक्ष संपर्क साधला, ताईंशी संपर्क साधला तर आम्ही तुमच्या सेवेत तत्पर आहोत याची ग्वाही मी देतो. आणि यानंतर आणखी एक योजना आहे, ती फक्त तुम्हाला त्याचं नाव सांगतो. राज्य शासनानं नुकतीच लॉन्च केलेली लेक लाडकी योजना, जिचं नाव अर्थसंकल्पामध्ये लेक लाडकी योजना, जिचं आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेबांनी त्याचा अर्थसंकल्पात उल्लेख केला होता. लेक माझी लखपती, म्हणजे मुलगी जन्माला आली की तिला लखपती करण्याची योजना ही लेक लाडकी योजना असून ह्या योजनेचा शुभारंभ नुकताच झालेला आहे. या अगोदर ही योजना एक मुलगी किंवा दोन मुली वर ऑपरेशन केलेल्यासाठीच होती, परंतु ते शासनाने त्याच्यामध्ये बदल करून एक मुलगा आणि एक मुलगी जरी असेल त्यांच्यासाठी ही योजना लागू केलेली आहे. आणि ह्या योजनेची व्यापकता भयंकर मोठ्या प्रमाणात वाढवण्यासाठी ही योजना मुलगा जरी असेल तरी दुसऱ्या मुलीसाठी किंवा पहिली मुलगी असेल दुसरा मुलगा असेल तर त्या मुलीसाठी लागू आहे. महिला व बालकल्याण विभागामार्फत ही योजना अतिशय छान योजना आहे. या अंगणवाडी सेविका आमच्या सुपरवायझर यांच्या मार्फत आपल्यापर्यंत पोहोचली नसेल तरीही मी इथं सर्वांना सांगू इच्छितो की असं कुठले लाभार्थी असेल तर माझ्या अंगणवाडी सेविकेशी संपर्क साधा. या उपरही तुम्हाला जर सेवा मिळत नसेल तर आमच्या पंचायत समिती विभागाशी, माझ्याशी आणि ताईंशी जरी संपर्क झाला तरी आम्ही या सर्व सेवा आपणास देण्यासाठी तत्पर आहोत. एवढे बोलून मी माझे दोन शब्द थांबवतो. धन्यवाद.
धन्यवाद पवार साहेब. यानंतर आपल्या नारायणगावचे प्रथम लोकनियुक्त सरपंच आदरणीय बाबू पाटे आपल्याला विनंती राहील की आपण या ठिकाणी मनोगत व्यक्त करावं आणि मार्गदर्शन करावं.
आजच्या कार्यक्रमाच्या निमित्ताने सर्वप्रथम आपल्या सगळ्यांचं मी मनापासूनचं स्वागत करतो. खरं तर ताईच्या माध्यमातून आजचा हा जो बांधकाम व्यावसायिकांना जी भांडी वाटपाचा आजचा कार्यक्रम आहे, गेल्या 2 वर्षापूर्वी भगत सरांच्याच माध्यमातून जवळजवळ 700 लोकांना आपण कामगार साहित्याचं वाटप आपण ग्रामपंचायतच्या माध्यमातून केलं होतं. साहेबांनी आता सांगितलं, ताईंनी सांगितलं, आशिष भाऊंनी सांगितले, योजना लोकांच्या हिताच्या निश्चित स्वरूपात आहे, परंतु साहेब त्या लोकांपर्यंत पोहोचायचं काम मात्र आपल्या अधिकारी वर्गाचं असते आणि त्याला मात्र आपण कमी पडतो. कारण मी सातत्याने पाहिले तर मागच्या वर्षी सुद्धा कार्यक्रम घेत असताना ताई ग्रामपंचायतनी कार्यक्रम घेतला किंवा आपल्या आशा फाउंडेशननी कार्यक्रम घेतला, परंतु यामध्ये मात्र सरकारी अधिकाऱ्यांचा कुठेही सहकार्य आम्हाला मिळालं नाही. आणि ही फॅक्ट आहे. खरं तर योजना ही जाहीर होते, योजना लोककल्याणकारी असते, परंतु ती मात्र राबवायची असेल तर सरकारी अधिकाऱ्यांना जास्तीचं काम करावं लागतं. काल सुद्धा नाना आपण कॅम्प घेतला आपला, त्या कामगारांचाच कॅम्प होता आपला, विश्वकर्मा, PM Vishwakarma योजना. जवळजवळ मी आता राजूभाऊंशी बोलत होतो, घ्यायचं प्रश्न, राजूभाऊंशी बोलत होतो, नारायणगाव ग्रामपंचायतच्या माध्यमातून जवळजवळ 500 लोकांनी त्याचा लाभ घेतला आणि मला वाटतं ही जिल्ह्यातली सगळ्यात जास्त मोठी गाव पातळीवरची संख्या असते. मग योजना लोकांपर्यंत पोहोचवायचं काम आहे. त्याच्यानंतर त्यांचं खरं तर 5 दिवसाचं शिबिर सुद्धा आहे, ते सुद्धा आपल्याला इथंच आयोजित करण्यात येईल. त्या अशा अनेक योजना ज्या सर्वसामान्य लोकांच्या कल्याणासाठी आहेत, त्या योजनांचा लाभ मात्र आपण सगळ्यांनी घ्यावा. ज्या ज्या काही अडचणी असतील, मग त्यामध्ये ताई आहेत, नाना आहेत, आम्ही आहोत, ज्या ज्या अडचणी आम्हाला आपल्याला उपलब्ध होतील त्या त्या ठिकाणी तुम्ही संपर्क साधा, त्या त्या ठिकाणची मदत आपल्याला वेळच्या वेळी करायचा प्रयत्न आम्ही निश्चित स्वरूपात करू. आज इथे एवढ्या मोठ्या संख्येने आपण उपस्थित झाला, खरोखर सर्वसामान्य लोक जेव्हा एकत्र येतात तेव्हा त्या लोकांना त्याची गरज आहे आणि या माध्यमातून आपण सगळ्यांचे उपस्थित झाला, आपलं मनापासूनचं स्वागत करतो, थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद सरपंच साहेब. खऱ्या अर्थाने सरकार दरबारी जी निराशा आहे, ज्या योजना आपल्यापर्यंत पोहोचत नाहीत, परंतु आता आपल्याला पवार साहेबांनी सांगितलं की अगदी अंगणवाडी सेविकांपासून आपल्यापर्यंत ते योजना पोहोचवण्याचं काम सरकारच्या माध्यमातून केलं जातं. तर त्या आपण देखील तेवढंच दक्ष राहिलं पाहिजे की आपल्याला कुठल्या योजना आलेल्या आहेत आणि कुठल्या योजनेचा आपल्याला लाभ घ्यायचा आहे. असो, यानंतर जुन्नर तालुक्याचे भारतीय जनता पार्टीचे अध्यक्ष सन्माननीय संतोष नाना खैरे आपल्याला विनंती राहील की आपण आपल्या या ठिकाणी मनोगत व्यक्त करावं.
पाठीमागं खुर्च्या नाही आहेत का? खुर्च्या नसेल तर पुढं खुर्च्या आहेत, या पुढे या बसायला. आज या ठिकाणी बांधकाम कामगार योजना आणि या योजनेअंतर्गत संसार उपयोगी वस्तूंचं वाटप आणि या कार्यक्रमाला उपस्थित ज्यांच्या माध्यमातून हा कार्यक्रम या ठिकाणी होतोय त्या आपल्या सर्वांच्या नेत्या सर्वांनी आशाताई, व्यासपीठावर उपस्थित CDPO Pawar साहेब, नारायणगावचे सरपंच, आत्ताचे उपसरपंच बाबूभाऊ पाटील, आशिषभाऊ माळवदकर, दिलीप शेठ गांधळे, शरदजी दरेकर, अण्णा तोडकरी, आता जे उठून गेले, उठू नका, मी मागच्या खुर्च्या बसा, त्या हलवायला सांगितल्या, मी फक्त मागं उभे होते त्यांना. खरं तर आज आपण हा कार्यक्रम या ठिकाणी संपन्न करत असताना अधिकाऱ्यांना थोडं ट्रॅफिकमधून यायला थोडासा उशीर झाला, परंतु आपण मोठ्या संख्येने या ठिकाणी उपस्थित आहात. शासनाच्या माध्यमातून मग केंद्र शासन असेल, राज्य शासन असेल, अनेक योजना या ठिकाणी राबवल्या जातात आणि त्या राबवत असताना प्रत्येक घटकाला, प्रत्येक व्यक्तीला शेवटच्या घटकापर्यंत लाभ मिळाला पाहिजे अशा अनेक योजना आहेत. आणि त्या योजनांचा आपण जर फायदा घेतला तर खऱ्या अर्थानं नक्कीच आपल्याला त्याचा चांगल्या प्रकारचा उपयोग होईल आणि आपल्या कुटुंबाला, आपल्या प्रपंचाला हातभार लागण्याचं काम खऱ्या अर्थानं होईल. आताच भाऊभाऊने या ठिकाणी सांगितलं, माझी सगळ्या ग्रामपंचायतीला विनंती आहे की नारायणगाव ग्रामपंचायतीमागं पेटी वाटपाचा कार्यक्रम घेतला, त्यानंतर आता प्रशिक्षणाचा कार्यक्रम या ठिकाणी त्यांनी घेतला. तर माझी वारुळाची ग्रामपंचायत सुद्धा मोठ्या ग्रामपंचायती ह्या योजना एक एक योजना जर राबवली तर ह्या शेवटच्या घटकापर्यंत चांगला त्याचा फायदा होईल, त्या योजना या ठिकाणी मिळतील. कारण सर्वसामान्य माणसाला माहीत नसतं की कुठे जायचं, कुठं भरायचं.
त्याच्यामुळं सर्व ग्रामपंचायती जर ह्या योजना चांगल्या जर राबवल्या तर खऱ्या अर्थानं आपल्याला ह्या ठिकाणी चांगला त्याचा उपयोग होईल. अनेक योजना शासनाच्या मार्फत केंद्र सरकारने शिक्षणासंदर्भात आहे, सामाजिक सुरक्षा संदर्भात आहे, आर्थिक सुरक्षा संदर्भात आहे, आरोग्य संदर्भात, अशा अनेक योजनांचा जर आपण खऱ्या अर्थानं लाभ घेतला.
नका इथं स्टेज जवळ 50 जणांची मी नावं घेणार आहे, त्यांनी तिथे या.
गर्दी अजिबात कोणीच करू नका.